नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता आपण एक प्रसंग पाहणार आहोत. हा प्रसंग आहे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील. आपण नेहमीच काहीतरी या प्रसंगातून बोध घेण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत आलो आहोत. व्हिडिओ पहा, ऐका आणि बोध ग्रहण करा. नक्कीच मार्ग सापडेल. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. व्यंकोबाच्या गिरीधर व्यंकटेशाचं दर्शन घेऊन महाराज नंतर तेथून पुढे कालहस्ती, शिवकांची, विष्णुकांची, पक्षीतीर्थ इत्यादी स्थानं पाहत पाहत महाराज पिनाकिनी नदीच्या तीरावर येऊन पोहोचले. तेथे त्या दिवशी त्यांनी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी अधिक चैत्र पौर्णिमा असल्याने तो क्षौराचा दिवस होता. क्षौर झाल्यानंतर नदीत बुडी मारण्या इतकेही पाणी नव्हते. त्यामुळे स्नान कसे बरे करावे असा विचार महाराज करू लागले होते. तेव्हा तेथील ब्राह्मणांनी आम्ही तुम्हाला बुडी मारण्या इतपत खळगा काढून देतो असं सांगितलं. नंतर दुसऱ्या दिवशी क्षौर झाल्यावर स्नानाकरता महाराज नदीत उतरले. त्यावेळी नदीचं पाणी एकदम वाढू लागलं. काय आश्चर्य, ते वाढता वाढता महाराजांच्या छाती इतकं पोहोचलं. नंतर उत्तम प्रकारे बुडी मारून महाराजांनी त्यात स्नान केलं. त्यावेळी तत्काल त्यांच्या मुखातून पिनिकिनीच्या नदीवरती स्तुतीपर असा एक श्लोक मुखातून बाहेर पडला. तेथून चिदंबर क्षेत्री महाराज येऊन पोहोचले. तेथे चिदंबरेश्वराची स्तुती त्यांनी केली. तेथे एक सुंदर शास्त्री म्हणून एक संस्कृत भाषेचा अभिमान बाळगणारे शास्त्री होते. प्राकृत ग्रंथ हे फक्त लहान मुलांकरताच आहे अशी त्यांची समजूत होती. त्यांनी महाराजांना आग्रहाने तेथे ठेवून घेतलं होतं. नंतर बोलता बोलता महाराज त्यांना म्हणाले, शास्त्राज्ञाचा एवढा अभिमान असेल तर भक्ती कधीच उत्पन्न होणार नाही तुम्हाला, आणि भक्ती नाही तर देवाची कृपाही नाही आणि मुक्तीही पण नाही बरं. याकरता दत्तकृपा व्हावी म्हणून तुम्ही गुरुचरित्राचे वाचन करत चला, व्यर्थ आयुष्य घालवू नका. हे महाराजांचे बोलणे मान्य करून त्यांनी संस्कृताचा अभिमान सोडून ते मराठी गुरुचरित्र वाचू लागले. याप्रमाणे महाराजांचा मुक्काम चिदंबर क्षेत्रात असताना कोणीतरी महाराज समाधिस्थ झाले, महाराज समाधिस्थ झाले अशी खोटीच बातमी उठवली.
वाडीच्या मंडळींना ही बातमी ऐकून फार वाईट वाटलं. ती मंडळी नृसिंह सरस्वतींची आज्ञा घेऊन महाराजांचा शोध करण्यास निघाली. ही मंडळी प्रथम थेट रामेश्वरास गेली. तेथे महाराजांचा शोध न लागल्यामुळे तंजावरास आली. पण तेथेही जेव्हा काही पत्ता लागेना तेव्हा ही बातमी खरीच असावी असं त्यांना वाटू लागलं. ही गोष्ट महाराजांना योग सामर्थ्याने समजल्याबरोबर ते सुंदर शास्त्रींचा निरोप घेऊन तेथून निघाले आणि मायावरमच्या बाजारात वाडीच्या मंडळींना अकस्मात येऊन भेटले. महाराज दिसल्याबरोबर त्या मंडळींना भरपूर आनंद झाला, खूप आनंद झाला. नंतर महाराजांनी विचारल्यावरून येण्याचे कारण त्या मंडळींनी सांगितले. तेव्हा महाराज म्हणाले की यापुढे तुम्ही अशा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. हे शरीर पडण्याची जागा सर्वांना अगोदरच माहिती होईल, असे सांगून त्या मंडळींसह सर्वजण कावेरी तीरावर येऊन त्यांनी तेथे मुक्काम केला. नंतर भिक्षा आटपून वाडीकर मंडळींना पुन्हा वाडीस जाण्यास सांगितलं. त्यांनी आज्ञा केली, कारण तेथेही वाट बघणारी माणसं खूप होती. नंतर महाराज तेथून तंजावरम येथे ज्येष्ठ शुक्ल एकादशीस येऊन पोहोचले. तेथे 2 दिवस राहून पुढे रामेश्वरी जाण्याकरता ते निघालेत. पहा, भक्ती नाही तर देवाची कृपा नाही असं महाराज म्हणाले होते. भक्ती म्हणजे काय हो? ज्ञानेश्वर माऊली सांगतात, अथांग समुद्र असतो, त्यात उठणारा जो लहान तरंग असला तरी तो समुद्रापासून भिन्न असतो का हो? तर नाही. तसा भक्त त्याच्याकडे असलेल्या चैतन्य स्वरूपाने ईश्वराशी एकरूप झालेला असतो. ती लहर कशी समुद्रामध्ये एकरूप झालेली असते, त्याप्रमाणे हा भक्त ईश्वराशी एकरूप झालेला असतो. चैतन्य आत बाहेर व्यापून राहिलेलं आहे, परंतु बाहेर असलेलं चैतन्य आणि त्या भक्ताकडे असलेलं त्या चैतन्य हे भिन्न तो भक्त मानत नाही. अशी समरसता येणे म्हणजेच भक्ती. पहा ना, समरता या शब्दामध्ये किती अलौकिक अर्थ भरलेला आहे. अंतःकरण एखाद्याशी सम होणं, एकरूप होणं, एवढंच कशाला, तर हा देहच त्याच्याशी तादात्म्य पावणं, बरोबर ना? रस म्हणजे स्वाद, रंग, गंध, प्रेम, बरोबर? त्याच्याशी सम होणे, एकरूप होतो तेव्हा रुची येते, तेथे प्रेम निर्माण होतं, तिकडचा गंध कळतो.
कळलं? बघा ना, आपण नाटक पाहत असतो, रंगमंचावरती दिसत असतं ते खरं वाटत असतं, पण रंगमंचाच्या पाठीमागे असलेली गडबड आपल्याला दिसत नाही, बरोबर ना? कळतही नाही की त्याच्या रंगमंचाच्या पाठीमागे काय चाललं आहे. याच्यासाठी मंचाच्या पाठी गेलं पाहिजे. मंचाच्या पाठी गेलो तर ते दिसतं, गडबड दिसते. नाटक संपलं की संपलं. कलाकार आणि आपण आपापल्या मार्गाने जात असतो. आता पहा, तुम्हाला माहित नाही, आपण या पृथ्वीवर असलेल्या अशा अथांग अशा एका समुद्रात आहोत, एक स्रोत मध्ये आहोत. स्वर्ग नरक म्हणतात तो इथंच आहे. फक्त आपल्याला पाहायला ती दृष्टी नाही, ती मिळवता येते बरं का मित्र हो. याच समुद्राला गरुड पुराणात वैतरणा म्हटलेलं आहे. खर तर आज आपल्या बाजूला आजूबाजूला असंख्य आत्मे आहेत. या वैतरणा समुद्रामध्ये असंख्य आत्मे आहेत, तिथेच आपण आहोत. म्हणूनच आपल्या आजूबाजूला असंख्य आत्मे आहेत, अणु परमाणूपेक्षाही सूक्ष्म, बाह्य चक्षूंना न दिसणारे. आत्मा देह ठेवतो म्हणजे मरण येतं, खरं बरोबर ना? त्यावेळी आयुष्यात घडलेल्या ठळक अशा चांगल्या वाईट केलेल्या कर्माची त्याला जाणीव होते. ती जाणीव पटकन सरकून मनपटलावर ती उमटून जाते. जेव्हा आत्मा सुखी किंवा दुःखी होतो त्यावेळी हे सर्व दृश्य बघून त्याला फार वाईट वाटतं. गीतेत ईश्वराने म्हटलं आहे, हा आत्मा माझाच अंश आहे. त्या एका परमात्म्यातून अनेक आत्मे निर्माण झालेले आहेत. प्रत्येक आत्म्याची इच्छा परमात्म्यात विलीन होण्याचीच असते. सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्या परमात्म्यापासूनच सगळे अंश रूपाने आत्मे निर्माण झालेले आहेत. प्रत्येक आत्म्याची इच्छा त्या परमात्म्यात विलीन होण्याचीच असते. लक्षात घ्या, पूर्वीचं सत्ययुग, सर्वजण सर्व आत्मे तिथेच जाण्याची इच्छा करत होते. त्यानंतर पंचमहाभूतातील रज तम सत्व गुणांचा प्रभाव आत्म्यावर होऊ लागला आणि द्वैत पसारा वाढू लागला.
खरं माणूस मरतो ना, तेव्हा त्याला झालेल्या जाणीवेतून महाकारण देहातून त्याची चूक त्या आत्म्याच्या लक्षात येत असते. तो काय करायला आला होता आणि त्याने काय केलं, ही चूक सुधारण्यासाठी तो आत्मा पुन्हा जन्म घेतो, कारण त्याला परमेश्वराकडे जायचं असतं. म्हणून तो चूक सुधारण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेत असतो. परमेश्वर नाही ठरवत कोणी कुठे कधी जन्माला यायचं, खरं तर तो आत्माच ठरवत असतो, कारण त्याचं ध्येय असतं परमात्म्याशी विलीन व्हायचं. समजा एखाद्याने जीवन जगत असताना द्वेष भावनेने एखाद्याला त्रास दिला असेल, तर तो आत्मा परतफेड करून मुक्त होण्यासाठी त्या आत्म्याच्या संपर्कात आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र इत्यादी नाती संबंधाने पुन्हा जन्म घेत असतो आणि स्वतः त्रास भोगत असतो, कारण त्याने आधी त्यांचा छळ केलेला असतो. ती चूक सुधारायला म्हणून तो पुन्हा जन्माला येतो. त्यामुळे तेथे आत्मे त्या त्या वेळी ते ते देह धारण करत असतात. लक्षात आलं? म्हणजेच काय, आत्माच ठरवतो आपण कोणत्या परिवारात जायचं. लक्षात घ्या, हे जीवन जगत असताना आत्मा विवेक बुद्धी स्वरूपात आपल्याला सुचवत असतो. हे जीवन जगत असताना आपला आत्मा विवेक बुद्धी स्वरूपात आपल्याला सुचवत असतो आपण कशाला जन्म घेतला आहे. त्याचं जो ऐकतो तो आत्मा पुढे जात असतो. ते विवेक बुद्धीने जो वागतो तो आत्मा पुढे जातो, नाही तर तो आत्मा आपली चूक सुधारण्यासाठी पुन्हा देह धारण करतो. म्हणजेच काय, आत्म्याला जाणून घ्या, त्याचा आवाज ऐका, त्याच्याशी एकरूप व्हा. अगदी सोपं आहे. शांत बसा, विचार करा, मी कोण, कशाला आलो. नाही कळलं तरीही शांत बसा. अनेक विचार येतील, त्यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न करा. नाही गेलेत तरीही शांत बसा, येऊ देत विचार. सवयीने ते जमण्यासारखं आहे. हळूहळू विचार बाजूला पडतील. विचार बाजूला काढण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, आयुष्यात कधी कधी वाटतं मी इंजिनिअरिंगला चुकून गेलो, माझी आवड मेडिकलमध्ये होते आणि म्हणून तो इंजिनिअरिंग सोडून मेडिकलचं करतो. हा आवाज कोण देतो? आत्मा सांगत असतो. आत्मा विवेकबुद्धीने सुचवत असतो की त्याला मेडिकलला जाऊन काहीतरी करायचं होतं.
आत्मा आजूबाजूच्या वातावरणात संगतीच्या दोषांमुळे मूळ उद्वेष त्याचा जो आहे ते विसरत असतो. आतला आवाज म्हणजे आत्म्याचा आवाज असतो, पण आपण दुर्लक्ष करत असतो. तो जाणण्यासाठी आत्म्याशी एकरूप व्हा. तोच परमात्मा आहे, त्याचीच भक्ती करा. स्तोत्र, पारायण, मंत्रजाप्य हे विवेक बुद्धी जागृत करण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही स्तोत्र म्हणता, पारायण करता, मंत्र जपता, त्याची स्पंदनं जी उठतात ती आत्म्याला जागृत करतात. आत्मा विवेकबुद्धीने जागृत होतो आणि तो आपल्याला सूचना देत असतो. त्या सूचना आपण पाळल्या पाहिजेत, त्या सूचना ग्रहण केल्या पाहिजे. म्हणूनच स्तोत्र, पारायण, मंत्र जाप करण्यावरच थांबू नका. ती बुद्धी आत्म्याचा आवाज ऐकण्यासाठी करा. आत्म्याला जाणून घेणारा तो भक्त आणि त्याला जाणून घेणारी केली जाणारी ती भक्ती. कळलं? याविषयी अधिक सखोल विचार आपण प्रश्नमंजुषेमध्ये करूया. आता इथेच थांबूया. काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये द्या. प्रश्नमंजुषेमध्ये आपण हे पाहूया. इथे फक्त एवढंच ओझरतं घेतलं. असो, इथं थांबू. gurudev Datta.